नमस्कार मंडळी, मी किशोरी स्वागत करते तुमचं स्वयंपूर्ण आम्ही या माझ्या युट्यूब चॅनलवरती. मंडळी, मी आता आली आहे श्री सखी या Exhibition मध्ये, जे ठाण्याला घंटाळी मैदान इथे सुरू आहे आणि मला या Exhibition मध्ये भेटल्या या Exhibition मधल्या सगळ्यात तरुण उद्योजिका अं, Sushma Gokhale मॅडम आणि त्यांच्याकडून मला त्यांच्या बिझनेस बद्दल जाणून घ्यायचंच आहे. त्या आता बहात्तर वर्षांच्या आहेत आणि गेली साडेचार वर्ष त्या हँडमेड ज्वेलरीचा बिझनेस करताय. चला तर मग त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांच्या बिझनेस बद्दल. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, खूप अ, छान वाटलं खरं तर तुम्हाला भेटून की तुम्ही या वयामध्ये इतक्या उत्साही आहात आणि काही ना काहीतरी करण्याची उर्मी तुमच्यामध्ये आहे आणि खूप सुंदर अशी ज्वेलरी तुम्ही स्वतः अ, तुमच्या हाताने बनवली आहे.
हो,
अ, मला तुमच्याकडचं हे कलेक्शन मला तुमच्याकडचं हे कलेक्शन पण बघायला आवडेल आणि तुमच्या बिझनेस बद्दल तर नक्कीच जाणून घ्यायला आवडेल.
त्याच्यात सगळे मी ग्लास बीड वापरते. शेल. तर सुरुवात मी एक करते की सगळ्या ह्याच्यामध्ये मी ग्लास बीड वापरते.
ओके.
मोती दागिने असतात, चांगल्या प्रकारचे मोती पेंडंट, की ते तुम्हाला पुढे पाच ते दहा वर्ष खराब होऊ नयेत. आणि आता अँटी टर्निश म्हणून एक प्रकार आला आहे की त्यामुळे तुमची दागिन्यांचे पॉलिश जात नाही, ते कायम तसंच राहतं.
हो हो.
तर आता माझ्याकडे त्याच्यातलं एक शेल शेल नावाचा आहे जो प्रकार, त्याच्यातला हा दागिना आहे.
अच्छा.
त्याच्यात भरपूर व्हरायटी आहेत, त्या मी तुम्हाला एक दोन काही दाखवते केलेल्या. हे मी मोती आणि गोल्डन असा वापर करून केलेलं एक दागि दागिना आहे.
वाव. काय किंमत आहे याची?
नंतर हा एक मोत्याचा आहे, तो बघून घ्या. हा साडेआठशे डबल आहे आणि वन ग्रॅम गोल्डचा आहे, कानातले पण आहे. एक
याची किंमत काय आहे?
सातशे रुपये.
ओके.
साधारण पाचशे पासून रेंज आहे ती दोन हजारापर्यंत. आणि रेडीमेड मी डायमंडचे सुद्धा ठेवते, कारण आजकाल सगळ्यांना वेगवेगळ्या ह्याच्याप्रमाणे आवडतात डायमंडचे सुद्धा, म्हणून ते कलेक्शन मी विकत आणते. बाकी हे सगळं मी केलेलं आहे. तर त्यातलं अजून मी तुम्हाला काही दाखवते.
ओके.
तर हा प्रकार एक आहे केलेला, हे आहे. हा फिरोजा म्हणतात तो आहे.
अच्छा.
हा एक आहे, हा एक प्रकार आहे. हा मी स्वतः डिझाईन केलेला आहे.
अरे वा. आणि हे सगळे जे दागिने आहेत ते तुम्ही स्वतः तुमच्या हाताने?
हा एक मी डिझाईन, हा पण मी डिझाईन केलाय, हा पण बघून घ्या.
छान आहे. त्याची काय किंमत आहे मॅडम?
हा सुद्धा आहे सातशे रुपये, ह्याची पण सातशे रुपये.
ओके. अच्छा.
आणि मोती खूप सुंदर आहे, कुठेही चांगल्या क्वालिटीचे वापरलेले आहे.
चांगल्या क्वालिटी.
म्हणजे तुम्ही म्हणा जवळजवळ हैदराबादचे मिळतात त्याचप्रमाणे याचा वापर मी इथे केलेला आहे.
अच्छा. ओके. आणि मग या व्यवसायाकडे कशा का वळलात?
व्यवसायाची आवड म्हणजे मी स्वतः जेजेची कमर्शियल आर्टिस्ट आहे.
ओके.
माझं शिक्षण कलेकडेच झालेलं असल्यामुळे मी विविध प्रकारची कला शिकवली सुद्धा, जोपासली सुद्धा, शिकले सुद्धा. म्हणजे कसं वारली चित्रकला सुद्धा मी शिकले आणि मी नंतर साडेतीन हजार लोकांना घरातूनच शिकवलं. क्लास घेते, वन डे शिबिर असतं माझं. आणि त्याच्यानंतर ड्रॉइंग क्लास माझे चालूच होते एलिमेंटरी, इंटरमिडिएट. पण कोरोना काळामध्ये ज्या वेळेला बंद झाले त्यावेळेला माझ्याकडे असलेल्या दागिन्यांमधनं मी करून बघितले आणि ते चांगले होत आहेत हे लक्षात आल्यानंतर मटेरियल आणून मी करायला सुरुवात केली. साडेचार वर्ष झाली हा मी बिझनेस करते.
म्हणजे हा व्यवसाय सुरू केला तेव्हा साधारण वय काय असेल तुमचं?
त्यावेळेला माझं वय म्हणजे खरं तर सुरुवात केली त्यावेळेला अडुसष्ट, म्हणजे सदुसष्ट पूर्ण अडुसष्ट चालू होत.
अरे वा,
आता माझं बहात्तर पूर्ण त्र्याहत्तर लागेल मला.
हे किती प्रेरणादायी आहे. आपल्याकडची मंडळी किती विचार करतात एखादा व्यवसाय सुरू करताना, तुमच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे. okay.
Thank you.
आणि अ, खरंच खूप छान वाटलं. तुमच्याकडे बाकी पण कलेक्शन आहे, नथ वगैरे, त्या पण सगळ्या तुम्हीच बनवलेल्या आहेत का?
हो हो हो. या नथी काही काही केलेल्या आहेत बनवलेल्या, ते सांगाडे मिळतात त्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये खडे बसवायचे.
मणी मणी अच्छा.
हा
ओके. ते करण्यासाठी पण किती उत्साह असला पाहिजे माणसामध्ये.
हा. आणि असं नाही, तसं म्हणू नका. आवड ही म्हणजे प्रत्येक माणसामध्ये काही ना काहीतरी गुण असतो. तो गुण कोणता आहे हे कळलं की माणूस आपोआप पुढे जातो. पण गुण कळलाच नाही तर त्यातलं हे पालकांनी सुद्धा, मी ड्रॉइंगला माझ्याकडे शिकायला येणाऱ्या जबरदस्ती सांगायचे शिका शिका, पण मी म्हणायची नाही, त्याला आवड असेल तरच शिकवा.
ओळखायला पाहिजे आपण आपले गुण.
शाळेत लागतं तेवढ्यापुरतं तो करेल, पण कंपल्सरी मुलांकडनं तुम्ही त्यांची आवड जाणून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही त्या मुलांना त्या साईडला तुम्ही प्रशिक्षण द्या, कोणतंही असू दे. मग ते साधं मी तुम्हाला सांगते, कितीतरी गोष्टी अशा असतात की त्या आपल्याला माहिती नसतात, पण खूप छोट्या छोट्या गोष्टींमधनं सुद्धा मुलं पुढे येऊ शकतात आणि उद्योग करू शकतात.
हो. आणि जर कोणाला तुमचे दागिने ऑनलाईन वगैरे खरेदी करायचे असतील तर तुम्ही कुरिअर करण्याची तु- सुवि- सुविधा आहे का आपल्याकडे?
कुरिअर करता का दागिने?
कुरिअर कुरिअर आता घरी एक ओळखीचे झाले, घरी येऊन घेऊन जातात. म्हणजे ऑर्डर येते त्याप्रमाणे मी त्यांना सगळं पॅक, पुणे नाशिक पर्यंत माझं जात आहे.
ओके. अरे वा.
हा, तिकडनं माझ्या मैत्रीण आहेत तिकडे, नातेवाईक आहेत, त्यांच्या कोणी ओळखीत नातेवाईकीत किंवा त्यांना काही गिफ्ट करायचं असेल ते साधारण रेंज सांगतात. त्याप्रमाणे मी मोबाईलवर त्यांना फोटो पाठवून ते पसंत करतात आणि त्याप्रमाणे नसतील तर बनवायचे आणि दोन दिवसाचा वेळ काढून म्हणजे दिवस मागून त्यांना ते ऑर्डर पूर्ण करून पाठवून देते.
आणि विशेष म्हणजे तुम्ही याच्यात कोणाची मदत घेत नाही, तुम्ही एक हाती सगळं बनवता, त्याच्यामुळे हो, खूप.
सगळं मी एक हाती बनवते.
आणि कलेक्शन पण आहे वास्ट तुमच्याकडे.
Thank you,
हे सगळं मॅडमनी स्वतः एकटीने बनवलं, म्हणजे याच्यामध्ये त्यांची कोणती टीम किंवा कोणी माणसं इतर व्यक्तींकडून बनवून घेतलेलं नाहीये. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
thank you.